मिस्टरांच्या जॉबबद्दल फोन केला होता तुम्हाला.
बरं, बरं.
तर त्यांना जॉब लागला.
हां.
तुम्ही म्हणालेच होते त्यांना मिळणार जॉब आणि तसंच झालं.
अच्छा. <chuckles>
खूप छान जॉब भेटला त्यांच्या मनासारखा आणि घराच्या जवळ जॉब भेटला त्यांना.
अरे वाह! हं. काय सुंदर.
पहिले हो.
<chuckles> आणि काय सेवा केली मग?
आणि केंजळे दादांनी सेवा दिली ती 108 पारायण करायचे आणि 41 दिवस श्रीसुक्त 16 वेळा म्हणायचं.
किती दिवस?
41 दिवस.
अच्छा. आणि चरित्राचं ना, स्वामी चरित्राचं पारायण.
हो, स्वामी चरित्र सारामृताचं 108 दिवस पारायण करायचं.
हं.
तर ते पारायण चालू आहे माझं अजून. आता माझे 70 दिवस झाले आणि 41सावं श्रीसुक्त झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी जॉबचा कॉल आला त्यांना.
हं, हं, हं. अच्छा. ते पण करतायत का?
<laughs> नाही नाही, मीच करते त्यांच्यासाठी. ते करतात ना, ते गजानन महाराजांचं करतात. ते आपला विजय ग्रंथ आहे त्यांचं 15वा अध्याय रोज वाचतात, गजानन बावन्नी वाचतात.
अरे वाह! हो, हो. अरे वाह!
त्यांचा गुरुवारचा उपवास पण असतो.
अरे वाह! छान आहे तो ताई मिस्टर.
हो, नाही करतात ते, देवाचं करतात आणि त्यांचा म्हणजे खूप विश्वास आहे आणि त्यामुळं ते माझं बारकं बाळ आहे 2 वर्षाचं, तर म्हणजे ते मी वाचत असेल तर त्याला सांभाळतात कंटिन्यू असं.
हं. आणि अच्छा.
म्हणजे असं तू वाच <laughs> तू वाच मी घेतो त्याला.
किती चांगले आहेत ओ.
म्हणजे कसं झालं, त्यांनी जॉब सोडला.
हं, हं.
पहिल्या जॉबमध्ये त्यांना जरा त्रास होता म्हणून जॉब सोडला त्यांनी. मी त्यांना त्रास व्हायला लागला.
हं, हं, हं.
मी म्हटलं हे बघा, शरीर चांगलं आहे तर जॉब करण्यात अर्थ आहे.
हं. किती छान.
मग त्यांनी जॉब, मी म्हटलं जॉब सोडा, आपल्याला मिळेल म्हटलं जॉब दुसरा.
बरोबर.
मग जॉब सोडला. पण कसं असतं, जे काम करतात ना माणसं, त्यांना घरी बसलं की आणखीनच टेन्शन येतं वेगळं.
खरंय, खरंय, खरंय.
आणि 3 महिने गेले ते जॉबला, त्याच्यानंतर 1 महिना घरीच होते, जॉब भेटला नाही.
हं.
तर मी त्यांना रोज म्हणायचे की जॉब भेटेल तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हं, हं.
आणि केंजळे दादांनी पण सांगितलं होतं मला की ताई जॉब भेटेल, तू चिंता करू नकोस.
हं, हं. हो ना.
मग पण तरी पण कसं असतं, त्यांना असं वाटतं बाबा कधी येईल कॉल, कधी येईल असं.
बरोबर. साहजिक आहे हो. सगळ्यांचीच गोष्ट आहे ती.
आणि लहान बाळ आहे त्यामुळे असं वाटलं त्यांना की नाही का आता म्हणजे ह्याचं शिक्षण हे ते असं. मी म्हटलं हे बघा दादांनी सांगितलंय ना, मग मिळणार जॉब 100%.
हं. हो.
आणि नाही, मी घरीच असते.
तुम्ही पण करता का जॉब? अच्छा.
ॲक्च्युली माझं MCS झाले, पण मी पण जॉब करत होते.
मग करा ताई जॉब.
<laughs> आता काय होतं, लहान बाळ आहे आणि सासूबाईंना होत नाही, म्हणजे आजी म्हणजे त्यांना सांभाळणं होत नाही त्याला अजिबातच. मग असं आता माझं
मी तुम्हाला सांगू का ताई, कधी सासू-सासऱ्यांना सांभाळायला देऊ नये. कारण त्यांनी तुमच्या पतीला पण वाढवलेलं असतं, त्याला संस्कार घडवून त्याच्यासाठी धावपळ, परत आपल्या मुलांना त्यांना सांभाळायला देऊच नये.
हो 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 ना, नाही ना, हो.
पण माझं एक म्हणणं आहे, की एखादी छान अशी बाई ठेवावी त्यांच्या त्यांच्या जोडीला, तिला पगार द्यावा आणि ती बाई पण यांच्या नुसत्या नजरेमुळे सुद्धा ती बाळाचं सगळं छान करेल.
हम्म हम्म
पण स्त्रीने पायावर उभं राहावं.
करतात.
हो. नाही, माझं चाललंय आता की नाही तर साईड बाय साईड क्लासेस वगैरे घ्यावेत असं माझं चाललंय.
हां. नाही MCA झालंय ना ताई, ते वाया नका घालवू शिक्षण.
हो.
हं. बोला ताई.
आता चाललाय तसा प्रयत्न.
होईल, होईल. सगळं छानच होईल. हं.
आणि त्यांना जॉब भेटला, सगळं छान झालं, मनासारखा भेटला.
वाह!
आणि खरंच दादांची जर सेवा, दादांनी सांगितलेली सेवा केली ना, खरंच त्याचं फळ मिळतच मिळतं.
खरंय, खरंय.
आणि
मनापासून केलं पाहिजे आणि.
हो. आणि अजून एक आहे, फक्त थोडक्यातच सांगते.
बोला ना. हो.
ॲक्च्युली हे जॉबची प्रोसेस चालू होती तेव्हा <clears throat> माझा भाऊ घरी आला.
हं, हं, हं. अच्छा.
तर मला एक दिवस म्हटला की अगं हॉटेलमध्ये जेवायला गेलतो तर जिभेला अशी रोटी टोचल्यासारखी झाली मला.
हं.
तर मी म्हटलं त्याला डॉक्टरकडे दाखवून घे तू, नाही का.
अच्छा. हां, हां, हां.
तर म्हटलं बरं. आणि मग तरी गेला नाही तो, 8-10 दिवसांनी मग गेला. मी त्याला मागे लागले, तू जा, तुला जेवता येत नाही आहे असं. तर मग गेला.
जिभेला काय झालं त्याला म्हणजे?
ते हॉटेलमध्ये गेल्यानंतर रोटी टोचली त्याला अशी जिभेला, कडक असं.
हां, कडक असतात त्या बरोबर मैद्याच्या. हां.
म्हणजे ॲक्च्युली ते निमित्त झालं खरं तर.
निमित्त. हां, बरोबर.
मग तो गेला.
हं.
तर ते डॉक्टरांकडे गेल्यानंतर मग त्यांनी काय केलं की ते म्हटले की डायरेक्ट तुम्ही ऑन्को सर्जनला दाखवा.
मग ते तुकडा वगैरे चेकिंगला पाठवायचा?
हां.
अय्या!
तर म्हणजे तो खूपच असा म्हणजे एकदम ब्लँकच झाला तो असा, त्याला कळेनाच काही. तर मी मग त्याला फोन, हां, तर मी त्याला म्हटलं अरे आपण दुसऱ्या डॉक्टरला दाखवू, तू टेन्शन घेऊ नको.
शॉक बसला असेल त्याला. हां. हं. हं.
तर मग दुसऱ्या डॉक्टरला मी त्याच्याबरोबर गेले, दुसऱ्या डॉक्टरला दाखवलं, तर दुसऱ्या डॉक्टरांनी पण तेच सांगितलं की तुम्ही ऑन्कोला दाखवा.
हं, हं. हां, हां.
तर मी त्याला म्हटलं हे बघ, दाखवू आपण, आणि जरी काही असेल तरी तू टेन्शन नको घेऊ, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, एवढं लक्षात.
हं. बरोबर आहे. किती छान.
हो.
हं.
आणि ॲक्च्युली कसं आहे, त्याला थोडंसं तंबाखूचं व्यसन आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर काय झालं आता, तो 38 वर्षाचा आहे ताई, लहान आहे.
केवढा आहे तो आणि? लग्न वगैरे झालंय सगळं?
लग्न झाले, पहिलीला मुलगा आहे त्याचा, बायको आहे, माझे आई वडील, आणि
अरे वाह! हं.
खूप म्हणजे खूप चांगलं आहे असं, खूप असं म्हणजे एक हाक मारोस्तोवर हजर असतो, म्हणजे माझी काही अडचण असली तरी.
हं, हं, हं. आई गं! अरे वाह!
तर मी त्याला म्हटलं तुला काही होणार नाही.
हं, हं.
मग गेलो आम्ही, मग डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी ते चेकिंगला पाठवलं, तर त्याचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला की त्याला तोंडाचा कॅन्सर झाला.
हं. हं. अय्या! पहिल्या लेव्हलला होता का?
काय म्हणलं?
फर्स्ट लेव्हलचं होतं का?
फर्स्ट अगदी सुरुवातच झालेली आहे त्याची असं.
अच्छा. हो, किती जागं केलं ताई स्वामींनी.
हा,
नाहीतर लोकांचं वाढून जातो, तिसऱ्या स्टेजला जातो आणि मग काही करू शकत नाही.
जात. आणि मी खूप म्हणजे त्याला सारखं मागं लागत होते. मला काय, मी त्याला म्हटलं की तू जाच जाच.
हं.
तो म्हटला नाही अगं तोंड आल्यासारखं झालंय असं. म्हटलं नको, डॉक्टरला दाखवतो.
हं. बरोबर.
तर तो गेला, हे झालं, फर्स्ट स्टेज डिटेक्ट झाली त्याची.
आई
हो, म्हणजे तो नंतर खूपच अक्षरशः 38 वर्षाचा मुलगा इतका ढसाढसा माझ्यापाशी रडला. मी त्याला म्हटलं की तू काहीही टेन्शन घेऊ नको, तुला काहीही होणार नाही.
बाई गं!
मग माझ्या मुलाचं कसं होईल, बायकोचं कसं होईल.
हं.
माझे वडील ताई आजारी असतात, त्यांना 5 मिनिटाच्या अंतरावर चाललं तरी दम लागतो, म्हणजे त्यांचं हार्टचं ऑपरेशन झालं.
बाई गं! अरे, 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 अरे!
माझी आई म्हणजे आमचे शेतातच आहे घर, रानात काम करतात. तो कामाला जातो, कामावरून आल्यावर रानात काम करतो, रात्रीचं पाणी धरतो.
हं.
तुम्हाला सांगते.
बापरे!
आणि कसं झालं त्याचं, ते जॉब पण करतो, ओव्हर टाईम करायचं म्हणून म्हणजे कसं झोप येते म्हणून मग ते तोंडात असं धरायची अशी.
आणि जॉब पण करतो? हं, तंबाखू खातात. हां. हं.
त्याला मी बरेच वेळा सांगितलं तू हे सोड बर का. तो म्हणतो अगं झोप येते काय करू.
हं.
म्हणलं नको अरे नको, म्हणजे असं सांगायचं आम्ही त्याला.
हं, हं, हं.
पण आता मग ते सगळं डिटेक्ट झालं, खूप रडलं माझ्यापाशी.
हं.
मग मी अजिबात डोळ्यातनं पाणी काढलं नाही. हे बघ म्हटलं, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, स्वामी तुला काही करून देणार नाही. आणि जातो बरं का ताई, मठात जातो, सगळं करतो तो, नाही असं नाही.
हं. आई गं! छान आहे हो तुमची फॅमिली म्हणजे.
आणि हो <laughs> सगळं करतो.
हां.
त्याला फक्त वाटतं की माझ्या मुलाचं कसं व्हायचं, माझ्या बायकोचं कसं.
हां.
म्हटलं अरे त्यांना काही होणार नाही, तू त्यांचं लग्न होस्तोवर तू त्याचं लग्न बघशील.
हं.
म्हटलं अरे तू असं नको विचार करू की तुला काय होईल म्हणून.
हां, हां, हां. आई गं! खरं आहे.
तर डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी सांगितलं की फर्स्ट स्टेज आहे, होईल म्हटले क्लिअर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त काय जी ट्रीटमेंट आहे ती तुम्ही पूर्ण घ्या.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
त्या आता ह्या सगळ्यामध्ये कसं झालं, एक 15-20 दिवस गेले.
हं.
15 दिवस मग मी केंजळे दादांना मेसेज केला की असं असं सांगितले. तर मग काकांनी सांगितलं की तारक मंत्राचं पाणी द्या त्यांना आणि ती जी विभूती पडेल ती लावा अशी तोंडाला.
हं. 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 बरोबर, हां.
माझी आई रोज त्याला तारक मंत्र, मी जसं कळलं तसं आईला म्हटलं तू आई त्याला तारक मंत्राचं पाणी आणि ती विभूती लाव आणि त्याला काही नाही म्हटलं.
हं. हां. हां.
आणि आई माझी रोज त्याची शिवलीला अमृतचा 11वा अध्याय, तारक मंत्राचं पाणी, 11 वेळा स्वामींचा जप म्हणते, सगळं देते आता.
हं, हं, हं. हां, हां, हां.
म्हणजे तो त्या डिप्रेशनमधून तो 15-20 दिवस त्याच्यासाठी इतके डिफिकल्ट होते की तो 3 दिवसातच थोडासा सावरला, तुम्हाला सांगते.
अरे बापरे!
नाही तर तो इतका रडला माझ्यापाशी, इतका रडला की असं आम्हाला वाटायचं आता हा घरी चाललाय तर म्हणजे नाही का गाडीला जाऊन धडकतोय की इतक्या विचारात असायचा तो.
काय? विचार करत जाईल की काय टेन्शनमध्ये. हां.
घरी जास्तोपर्यंत माझा जीव धाकधूक, कारण इथं यायचा माझ्याकडे, मग इथून दवाखान्यात, ते गावाला राहतात ना, तर इथं यायचा, मग परत इथून गाडीवर घरी जायचं.
आई गं! हां, हां. बरोबर.
मग असं वाटायचं जास्तपर्यंत धाकधूक धाकधूक व्हायची की नाही का
बापरे! खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
काय होतंय, जातोय का नाही घरी, म्हणजे इतके वाईट विचार येतात.
बरोबर.
म्हणजे म्हणतात ना माणूस मन खूप वाईट चिंततं आपलं.
हो, हो. खरं आहे. वाईट चिंता करतं. खरं आहे.
मग घरी जायचा. मग मी त्याला खूप समजून सांगितलं. मग त्याला म्हटलं तुझ्या सरांना सांग.
हं.
मग त्या इतके चांगले आहेत ना ते, त्याचं पण रिलेशन कंपनीमध्ये इतकं चांगलं आहे ना ताई.
हं.
ते सर म्हटले तुला किती दिवस सुट्ट्या पाहिजे तितक्या घे, वाटल्यास काही पैशाची मदत लागली तर तीही मी करतो, तू कामाचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस.
हां, हां, हं. हं. हं, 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 हं. वाह!
की त्याला असं वाटलं ना की मला कामावरनं काढतील की काय आता, की नाही का असं.
हां, हो, साहजिक वाटतं. बरोबर, हो.
आणि त्याला मला म्हटलं की अगं मला रडायला ह्याचं येतंय की ज्या वयात मी आई वडिलांची सेवा करायची त्या वयात त्यांना आता माझी सेवा करायला लागते.
हं.
म्हणजे वडिलांना पडायला लागतं ना, त्याच्यावर दवाखान्यात जावं लागतं.
आई गं!
म्हणजे त्यांना एकतर असं दम लागतो, हृदयाचं ऑपरेशन झालंय त्यांचं, त्यांना सिव्हिअर अटॅक येऊन गेलेलं आहे.
हां, हां, हां. बरोबर. हो, हो. किती वय आहे वडिलांचं?
वडिलांचं आता 62 वय आहे बघा.
ठीक आहे, म्हणजे त्यांनी उलट मग फिरतं राहिलंच पाहिजे ताई.
नाही नाही ते
65 म्हणजे काही नाही. हं.
नाही नाही, पण त्यांना काय झालं, अटॅक येऊन गेल्यामुळे त्यांच्या हृदयाला ते हे झालंय ना, म्हणजे दुखावलं गेलंय हृदय, त्यामुळे त्यांचं ते पंपिंग पंपिंग होत नाही जास्त, असं होतं.
हं. नाही, बरोबर. पण मग फिरणं वगैरे काय सांगितलं त्यांना?
आहे की नाही नाही फिरतात ते, रानात पण जातात.
नाही, डॉक्टरांनी सांगतात ना डॉक्टर अशांना फिरायला? अशा पेशंटला हां.
हो हो फिरतात ना. आणि त्यात काय झालं, तिकडे गावाला राहतात त्यामुळे शुद्ध हवा असल्यामुळे त्यांना जास्त म्हणजे तो त्रास जाणवत नाही असल्यामुळे.
हं. हां, हां, हां. बरोबर. हां, हां.
फिरतात, सगळं करतात. पण आता कसं असतं हे एक टेन्शन वेगळंच की 38 तरुण मुलगा, त्याला असं झालं की आता म्हणजे म्हणजे ते वेगळ्याच टेन्शनमध्ये, त्यांचं एक आजारपण
हं. बरोबर. हं. हो, साहजिक आहे. साहजिक आहे ताई.
त्या, आणि म्हणजे खूपच मी त्याला म्हटलं की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तू स्वामींचा मठ आहे आमच्या इथं, तू तिथं जात जा.
हं. हं, हं.
आत्ता ताई ह्या गुरुवारी गुरुप्रतिपदा होती बघा, तिथे गेला तो, त्याला ते ब्राह्मण काका ते म्हटले आज तुम्ही पालखी घ्या.
हं, हं, हं. हं.
मग त्याला <laughs> पालखीला खांदा द्यायला भेटला.
आ! वाह! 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 अरे वाह!
आणि माझी भाऊजाई पाया पडत होती तर स्वामींचं डोक्यावरचं फूल तिच्या हातावर पडलं.
काय पाहिजे अजून सांगा?
तुम्हाला <laughs> आणि तुम्हाला सांगते, माझी आई त्याच्यासाठी आता रोज म्हणजे दर गुरुवारी नारायणपूरला जाते, तर तिला एक दिवस मुंगूस आडवं गेलं.
हां.
मी म्हटलं बघ स्वामींनीच तुला बघ दर्शन दिले आणि स्वामी सांगतायत तुम्हाला की मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
अरे वाह! दर्शन दिलं. खरं आहे. बरोबर. नारायणपूरला काय आहे ताई?
दत्तांचं हे आहे ना, जागृत स्थान आहे नारायणपूरला.
नाही. हो बरोबर. पण मग तुम्हाला ते जवळ आहे का तिथून?
हो हो, माझे आई वडील जेजुरीला राहतात ताई.
बरं. अच्छा, अच्छा. मग तिथून जवळ असते.
हो हो, जेजुरीला हा जेजुरीला.
जेजुरीला डायरेक्ट? वाह! वाह!
वाह!
<chuckles> जेजुरीला राहतात आणि त्यामुळं त्यांना जवळ आहे तिथनं.
हं. हां. हं, हं.
आणि ह्या वयात मी म्हटलं, अरे बघ, आई वडील आजारी असून सुद्धा तुझ्या पाठीमागं कणखरपणे उभे आहेत, मग तू कशाला घाबरतो?
काय पाहिजे अजून? खरं आहे.
हं? आणि सगळे तुझ्या जॉबला होते, किर्लोस्कर कंपनीमध्ये कामाला होते ताई ते.
आणि वडील जॉबला होते का? अरे वाह! हां, हां, हां.
हो, इथे किर्लोस्कर लिमिटेड म्हणून मोठी कंपनी होती खडकीला, तिथे का जॉबला होती ती.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मग त्यांनी तिकडेच घर बांधलं गावाला आणि त्याला तिकडेच जॉब. ॲक्च्युली किर्लोस्करमध्ये त्याला त्यांच्या जागी जॉब भेटत होता भावाला माझ्या.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पण माझ्या वडिलांना हृदयाचा अटॅक आल्यामुळं तो म्हटला की मी जर इथं जॉबला लागलो, वडील म्हटले मी गावालाच राहणार. तर त्यांनी तो जॉब नको म्हणाला.
हां.
तो म्हटला मी नसताना जर यांना काही झालं तर यांना कोण बघणार, म्हणून तो तिथं, हो, त्यांनी तो परमनंट जॉब नको म्हणाला, नाही तर आज तो परमनंट झाला असता त्याला आणि भरपूर पगार भेटला असता.
किती चांगली हो. हं. बापरे! पण
पण तो इथेच आला, गावाच्या शेजारीच आमची एक कंपनी आहे, तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतो तो आणि मग साईड बाय साईड शेती पण करतो.
अच्छा. नाही चांगलं आहे म्हणजे. जाऊ दे जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
हो, मी त्याला तेच म्हटले, हे बघ फर्स्ट स्टेजचा आहे, तू नीट होशील, तू फक्त असं म्हण की मी बरा होणार आहे, एवढंच म्हण, की तुझं पुढे काय होईल हे नको विचार करू तू, तू फक्त बरा होणार आहे आणि तुझं सगळं चांगलं होईल, मी तुला सांगते म्हटलं, स्वामींवर विश्वास ठेव.
हं. हं. हां, हां. हां, हां. बरोबर आहे, बरोबर. हं. हं.
आणि पदोपदी म्हटलं स्वामी तुम्हाला देतायत दर्शन, मग कशाला घाबरायचं.
हं. हो ना.
आता उद्या उद्या ताई त्याचं ऑपरेशन आहे सकाळी 7:30ला.
खरं आहे, खरं आहे.
मला मी म्हटलं
का हो ताई ऑपरेशन का?
ते जिभेला जे आहे झालेले आहे ना त्याचं, ते ते जो तुकडा चेकिंग करायचा तो साईडचा तुकडा डॉक्टर म्हटले आपण काढूनच टाकूया, तो ठेवायला कामच नको.
एवढ्या ठिकाणी. हां. अरे वाह! म्हणजे ते शरीरात पसरायचं कामच नको.
बाकी सगळं चेक केलं त्याचं, अजून कुठं तर काही पसरलेलं नाहीये म्हटले डॉक्टर.
हं. बापरे! काय हो ताई तुमची खरंच काहीतरी पुण्याई की एवढ्या लगेच तुम्हाला डिटेक्ट झालं.
हो. <chuckles> म्हणजे खरं तर सांग का डिटेल, हां तेच मी त्याला म्हटलं. आणि मग ॲक्च्युली तो अजून स्वामींच्या जवळ गेला माहिती का. मी इतके दिवस त्याला सांगायचे की अरे असं तसं नाही का, पण ह्या फेजमध्ये तो अजून स्वामींच्या जवळ गेला.
हं. हां.
हे तुझं नवीन आयुष्य असणार आणि हे फक्त तू स्वामींसाठी समर्पित कर आता, बघ एवढं लक्षात ठेव.
खरं आहे, खरं.
म्हटलं हो अगं खरं आहे तुझं, मी आता अजिबात म्हटलं म्हणजे त्या गोष्टीकडे तर बघणारच नाही म्हटलं.
किती छान. हां. <laughs>
पण म्हटलं मी म्हटलं अरे मग काही होत नाही तुला.
हं.
त्याला कसं वाटतं की म्हणजे मला बोलता नाही आलं किंवा खाता नाही आलं. म्हटलं अरे सगळं करता येतं, सगळं येतं, तू टेन्शन घेऊ नको म्हटलं.
सगळं येतं. खरं आहे. बरोबर.
आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज भरपूर निघाल्यात.
हो, हो.
खरं आहे.
मग ते डॉक्टर म्हटले आपण प्लॅस्टिक सर्जरी वगैरे करून तिथे लावूया.
हं, हं.
पण मला फक्त ह्या अनुभवातनं हे सांगायचं की जेवढे सुद्धा की ह्या चॅनलला जेवढे सगळे जे ॲड आहेत त्यांनी प्लीज माझ्या भावासाठी प्रार्थना करा.
हं. करतील, करतील ताई, सगळे करतील.
आणि
सगळ्यांना मी विनंती करते तुमच्यातर्फे, की सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा, त्याच्यासाठी प्रार्थना करा.
हो ना, हो प्लीज.
आणि त्याचं नाव सांगायचंय ताई तुम्हाला दादाचं तुमच्या?
हो, त्याचं नाव प्रशांत आहे.
बरं, बरं. हां. मग सगळ्यांना मी पण विनंती करते, की प्रशांतसाठी प्लीज सगळ्यांनी प्रार्थना करा आणि कमेंटमध्ये काहीतरी त्याच्यासाठी लिहून पाठवा.
त्याचं नाव प्रशांत. हो ना, तेच तेच त्यासाठीच.
हं.
आणि माझी अजून एक म्हणजे सगळ्यांना विनंती की जे कोणी हे जे तंबाखूचं व्यसन किंवा आणखी काही व्यसन करत असतील ना, तर प्लीज माझे दादा ताई सगळ्यांनी खरंच सोडून द्या.
हं. हं. हं.
कारण बायकांना पण मिसरीचं व्यसन असतं, म्हणजे त्यांना नाहीच होत मिसरीशिवाय.
हो, हो.
पण काय होतं ना, आपण ठरवलं तर आपण व्यसन खरंच सोडू शकतो, पण फक्त ठरवावं लागतं आणि खरंच सोडा.
हो, हो. खरं आहे.
कारण ही जी पुढची प्रोसेस आहे ना, ही फार भयानक आहे.
हं.
कारण आम्ही कुठल्या प्रोसेसमधनं गेलोय आणि चाललोय आत्ता, ते म्हणजे ते व्यसनापेक्षा भयानक आहे खूप ते.
आई गं. खरं आहे, खरं आहे.
आणि जो भोगतो ना स्वतः त्याला पण खूप म्हणजे ते वेदनादायक असतं आणि त्याच्या फॅमिलीला तर जास्त वेदनादायक होतं ते.
खरं आहे. सगळ्यांचे हाल होतात. A to Z.
सगळ्यांचे होतात. आणि जी त्यांची लहान मुलं किंवा ज्या बायका असते, आणि एक बाई घरातली खूप महत्वाची असते, मला असं म्हणायचं.
हं. बरोबर.
एक बाई कोलमडली ना तर मग सगळं फॅमिलीच विखरून जाते.
हो, हो, हो.
त्यामुळे माझी सगळ्या आईला, माझ्या ताईंना, सगळ्यांना विनंती आहे की जरी असेल ना तुम्ही सोडून द्या, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी तुम्ही करायचा प्रयत्न करा, जरी तुम्हाला सुटत नसेल.
हं. बरोबर आहे. आता कडुलिंबाचे पावडर असते किंवा ते काहीतरी बाभूळ पण असते ना?
हो, किंवा तुम्ही लवंग धरा तोंडामध्ये.
त्याची बबूलची पावडर मिळते दात घासण्यासाठी.
हो हो
म्हणजे मशेरी लावायची गरज नाही.
हो हो. आणि म्हणजे मला काय म्हणायचं, आता जेव्हा तुम्हाला कॅन्सर होतो त्याच्यानंतर तुम्हाला तर खाताच येत नाही, म्हणजे मिसरी म्हणा किंवा दुसरं काही व्यसन असेल, मग तुम्ही मला असं म्हणायचं की तुम्ही आधीच सोडा प्लीज, म्हणजे सगळ्यांनी सोडून द्या ही गोष्ट, नंतर सोडण्यापेक्षा.
बरोबर आहे. काहीच नाही, काहीच नाही. खरं आहे. हं. आणि ज्यांना हे तंबाखूची वगैरे सवय आहे ना, त्यांनी दालचिनीचा एक तुकडा फक्त तोंडात ठेवायचा.
हां.
फार त्याच्याने फरक पडतो.
आणि वाटल्यास रोज तारक मंत्राचं पाणी म्हणा की स्वामी स्वामी माझं व्यसन खरंच सुटू द्या, ह्याच्यासाठी तुम्ही तारक मंत्र म्हणा, खरंच सुटेल तुमचं.
तंबाखू सुटण्यासाठी. ते तर महत्वाचंच आहे. हं. खरं.
बघा तुम्ही महिनाभरात.
हो, हो.
म्हणजे सगळ्यांना मी विनंती करते, कारण मी ना खूप म्हणजे अक्षरशः रात्रीची झोप येत नाही, असं काय होईल पुढे काय नाही, असं म्हणजे विचार करून करून माणूस फार हे होतं.
बरोबर. बरोबर, बरोबर. हैराण होऊन जातं. खरं आहे. खरं आहे.
तेवढंच त्यासाठीच म्हणजे मला खरं मला सांगायचंच होतं की हो, नक्की नक्की.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
Thank you ताई, thank you, thank you.
Shri Swami Samarth.
Okay. Shri.